गुंतवणूक प्राधान्य देणे अनुषंगाने आज माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली विविध संघटनेची संस्थेची बैठक संपन्न. मनपा स्तरावरील संस्था, संघटना यांच्या गुंतवणुकीस प्राधान्य देणार, अडचणीबाबत शासन स्तरावरील प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार माननीय शुभम गुप्ता आयुक्त. 100 दिवसामध्ये शासनामार्फत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. 7 कलमी उपक्रम राबवण्यात येत आहेत. वेबसाईट अपडेट करून नागरिकांना लाभ देणे, येच लिव्हिंग 2 उपक्रम घेऊन नागरिकांच्यासाठी सुविधा देण्याचे नियोजन करणे, शाश्वत विकासासाठी प्रयत्न करणे, स्वच्छता विशेष मोहीम राबवण्यात येत आहेत. तक्रार निवारण कार्यालयामध्ये नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देणे, गुंतवणूक प्राधान्य देणे, अधिकारी यांनी क्षेत्र भेट देणे अशा 7 कलमी उपक्रम राबवण्यात येत आहेत. गुंतवणूक प्राधान्य देणे अनुषंगाने आज माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली विविध संघटनेची संस्थेची बैठक घेण्यात आली. यामध्ये औद्योगिक वसाहत आणि क्रेडाई सांगली, इंडियन मेडिकल असोसिएशन सांगली व मिरज या शहर विकास प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या संघटना व संस्थांचे प्रतिनिधी बैठकीस उपस्थित होते. गुंतवणुकीला प्राधान्य देण्यासाठी समाजातील संस्था, उद्योजक, व्यावसायिक व इतर संबंधितांशी समन्वय साधण्यासाठी, त्यांच्या अडचणी समजावून घेण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी सदरच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. सदर संस्थेचे प्रतिनिधी यांनी शहराच्या विकास कामकाजात येणाऱ्या अडीअडचणीबाबत सूचना यावेळी मांडल्या. माननीय आयुक्त यांनी सर्व मुद्देनिहाय चर्चा करून अडचणी समजून घेऊन त्यावर मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगितले. शासन स्तरावर वरील सोयी सुविधाबाबत निर्णयासाठी मनपा वतीने पाठपुरावा देखील करण्यात येणार आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन सांगली व मिरज लेखी स्वरूपात निवेदन मनपा प्राप्त झाल्यानंतर सदरची कार्यवाही पूर्ण करणे शक्य होणार आहे. वायव्य स्वच्छता आणि नागरी सुविधा, रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज, पार्किंग इत्यादी बाबत देखील चर्चा करण्यात आली आहे. मनपा स्तरावरील कार्यवाही लवकरात लवकर करण्यात येणार आहे. यावेळी शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, नगररचनाकार राजेंद्र काकडे, वैभव साबळे, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, डॉक्टर मंजुषा दोरकर, सहाय्यक आयुक्त दिनेश जाधव उपस्थित होते.